अतिवृष्टीचं अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये मदत ही जमा झालेली नाही आहे. आता या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री devendraa fadanvis यांनी ज्यावेळेस अतिवृष्टीची जी काही मदत आहे त्यामध्ये ई के वाय सीचा कसा अडसर येतोय हे विचारलं, त्यावेळेस मुख्य सचिवांनी असंही सांगितलं की ई के वाय सी न झाल्यामुळे राज्यातील जवळपास
साडेसहा लाख शेतकऱ्यांना.
बँक खात्यावरती मदत अतिवृष्टीची जमा करण्यात आलेली नाही आहे. हा आकडा खूप मोठा आहे आणि या शेतकऱ्यांना अद्यापही फक्त ई के वाय सीमुळे किंवा ई के वाय सी त्यांची झालेली नाही आहे म्हणून मदत ही मिळालेली नाही आहे. यावरती मुख्यमंत्र्यांनी पुढच्या तीन दिवसांमध्ये तातडीनं या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण करून घेण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मदत निधी हा जमा करण्याचे सुद्धा निर्देश कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला सरसकट मदत तर द्यावीच, परंतु ती भरीव देताना अशा अटी शर्ती त्याच्यासाठी घालू नयेत. राज्य सरकारनं मात्र फार्मर I डीचा निर्णय घेतला आणि ज्यावेळी या फार्मर I डीमुळे तीस ते चाळीस लाख शेतकरी हे फार्मर I D धारक नाही आहेत असा ज्यावेळेस मुद्दा उपस्थित करण्यात आला, त्यावर मुख्यमंत्री devendraa fadanvis यांनी असं सांगितलं की हे सगळे शहरी शेतकरी आहेत. आता ही शहरी शेतकरी नावाची एक नवीन संकल्पना त्यांनी उदयास आणली आहे आणि त्यावेळेस ते असंही म्हणाले की या शहरी शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा काही फटका बसलेला नाही आहे आणि त्यामुळे त्यांना काही गरज नाही, अशा प्रकारचं त्यांनी विधान केलेलं होतं.